शांताराम काका बैल चांगले धुजो, चमकल्या पाहिजे म्हणलं जलजल. जशी म्हणलं बैल बाजारामध्ये बैलाची जोडी गेली का तसे म्हणलं लोक धावत आल्याच पाहिजे बैल घ्यासाठी.
अबे झबरिया, आता का बैलाले म्हटलं सोनं आणून लावू चमकल्या पाहिजे म्हणून.
शांताराम काका मी ना कायले म्हटलं तुले तसं का सोनं आण सोनं लाव म्हणून बैलाले. मायावाला म्हणणं असं आहे का त्या बैलावरच्या अंगावरचे ते डाग डुग आहे का नाही ते मातीचे, ते सगळं म्हणलं निघाल्या पाहिजे. असं म्हणलं पाणी टाकायचं आणि चांगलं घासत जा म्हणलं ते येले.
सगळेच काढतो म्हणलं ते माती वातीचे डाग म्हणलं बैलावरचे पाण्यानं ना. आपली बैलजोडी म्हणलं बैल बाजारात गेल्यावर राहिल्याच नाही पाहिजे म्हणलं, हे अर्ध्या घंट्यातच खपल्या पाहिजे बैलजोडी आपली.
किंमत किती ठेवली आहे म्हणलं बैल जोडीची?
बैलजोडीची किंमत का आपल्या सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये खपन का म्हणलं बैल जोडी सत्तर हजार रुपयात? तुला वाटते का असं?
वाटाचा काय म्हणलं त्याच्यात खपतेस म्हणलं सत्तर हजार रुपयात. काही बैलाची जोडी म्हणलं माईवाली काय कमी आहे का बे? एक सारखी बैलजोडी आहे ना, हा? दोन्ही बैलाचे शिंग पाय, त्याचा चेहरा पाय, डोळे पाय एक सारखे आहे ना, खपत नाही. अबे सत्तर हजार नाही अस्सी हजारात बी खपते.
काहून का शांताराम भाऊ बैलाले कायले धूर आला म्हटलं, कुठं चालला काय बैलाले घेऊन?
हो म्हटलं सरपंच साहेब, या बैलाले विकून टाकतो म्हणलं, आता घेऊन जातो म्हणलं बैल बाजारामध्ये विकाले.
काहून का शांताराम भाऊ एवढी चांगली बैल जोडी आहे कायले विकू राहिला म्हटलं, राहू दे ना, मग अशी बैल जोडी भेटत नाही.
असं नाही हो सरपंच साहेब, बैल जोडी ते एक नंबर आहे, पण आता काय म्हणलं उन्हाळ्याभर म्हणलं बैलजोडीचं काही काम आहे नाही, तर एक काम करतो ना बैलजोडी विकून टाकतो म्हणलं हे, मग त्याच्यानंतर म्हणलं दुसरी बैलजोडी घेऊन घेईन पावसाळ्यात, जेव्हा म्हणलं ते पेरणी वेरणी लागते सोयाबीनचं तर.
अगं पण शांताराम भाऊ अशी बैलजोडी तुले डबल भेटत नाही. हा तू किती करशील तुले अशी बैलजोडी भेटणार नाही विकत, म्हणून म्हणतो हे बैलजोडी काही विकू नको.
देवलाल भाऊ पण उन्हाळ्याभर म्हणलं ह्या बैलजोडीचा चारा पाणी करण कोण, मले म्हणलं दुसरे फालतूचे कामं राहते, ह्या बैलजोडी मागं एक स्पेशल माणूस लागते ना उन्हाळ्याभर, काम नाही धंदा नाही म्हणलं.
हो म्हटलं शांताराम भाऊ गोष्ट की म्हणलं तू येवली बरोबर आहे, उन्हाळ्यावर म्हणलं कोणते काम तर राहत नाही म्हणलं बैलजोडीले. हो आता बांधूनच्या बांधूनच राहीन.
म्हणून माया मनात विचार आला म्हणलं सरपंच साहेब आता बैलजोडी म्हणलं बैल बाजारात नेऊन विकून टाकाव, दुसरी म्हणलं दोन तीन महिन्यात म्हणलं नंतर जेव्हा आपले पेरणी लागते म्हणलं शेतीचे आ, वावरायचे, तेव्हा म्हणलं नवीन बैलजोडी घेऊन घ्या.
जमते म्हणलं शांताराम भाऊ असंही जमते, पण तुले अशी बैलजोडी भेटणार नाही म्हणलं विकत. मग ही एक नंबर बैलजोडी आहे म्हणलं, शिनी शिपार आहे, हा तिचे चेहरे पाय शिंग पाय एक नंबर आहे, तुला अशी बैलजोडी भेटन का म्हणलं मग?
सरपंच साहेब मी का म्हणतो आता ज्याच्यापाशी म्हणलं चारा पाण्याले कामं नाही आहे त्याच माणसाला मी हे बैलजोडी विकतो, त्याच्यानंतर म्हणलं दोन तीन महिन्यात हेच बैलजोडी मी वापस घेऊन घेईन म्हणलं विकत त्या माणसापासून, जमणार नाही का तसं?
हो म्हटलं शांताराम भाऊ दिमागीतूनच चांगला लावला तू, हे बैलजोडी म्हणलं कोणत्या दुसऱ्या माणसाला विकू नको, अशा माणसाला विक का ज्याच्यापाशी चारा पाणी आहे, त्या माणसाला काम नाही आहे आणि ही बैलजोडी तो पाहू शकते. त्याच्यानंतर म्हणलं त्याच माणसापासून दोन तीन महिन्यात तू हे बैलजोडी विकत घेऊन घेजो.
हो तसंच करतो म्हणलं सरपंच साहेब, एखाद्या जवळच्याच माणसाला हे बैलजोडी देऊन देतो, त्याच्यानंतर म्हणलं दहा हजार रुपये जास्त देऊन हेच बैलजोडी मी वापस घेऊन घेतो. बस असंच करतो आता.
ठीक आहे शांताराम भाऊ, झाले का बैल धुवून? केव्हा चालला म्हणलं ते बैल बाजारामध्ये बैल घेऊन?
बस आता बैल धुवून झालेच आहे म्हटलं, आता घरी जातो, शांतीले पूजापाती करायला लावतो म्हणलं या बैलाची, मग निघून जातो म्हणलं बैल बाजारामध्ये विकाले बैल.
ठीक आहे शांताराम भाऊ, चालतो मग आम्ही. या म्हणलं तुम्ही आरामशीर हा बैल घेऊन.
ठीक आहे ना सरपंच साहेब, तुम्ही चला, आम्ही येतोच म्हणलं तुमच्या मागं बैल घेऊन. हा चला म्हणलं तुम्ही.
कुठं चालला का शांताराम भाऊ बैलजोडी घेऊन? काऊन बैलाले घरी नेऊन आलाय का?
काय हो मोठे पाटील, या बैलजोडीला म्हणलं विकायचा आहे आज, म्हणलं बैल बाजारामध्ये घेऊन जातो म्हणलं बैलजोडी, नाही विकून टाकतो म्हणलं. आता काही काम धंदे तर आहेच नाही म्हणलं बैलाच्या मागं, तर काय ठेवून फायदा आहे चारा पाण्याले म्हणलं, आपल्याला कामं राहते ना, म्हणून विकून टाकतो आता ते बैलजोडी.
शांताराम भाऊ एवढी चांगली बैलजोडी कायली विकू राहिला रे बाबा? हा माय बिन अशी बैलजोडी म्हणलं डबल भेटत नाही विकत.
श्रीराम भाऊ हे गोष्ट म्हणलं तुझी बरोबर आहे, पण काय म्हणलं दोन तीन महिने उन्हाळ्यावर म्हणलं चारा पाणी करा बिनफालतू म्हणलं त्या बैलजोडीच्याच मागं राहावं लागते, आपल्याला कामं राहते दुसरे, म्हणून म्हणतो आता हे बैलजोडी विकून टाकतो.
किती रुपये किंमत ठेवली आहे म्हणलं शांताराम भाऊ बैलजोडीची?
बैलजोडीची किंमत का सत्तर हजार रुपये ठेवली आहे म्हणलं मोठे पाटील.
हो का, सत्तर हजार रुपये, चांगला आहे ना.
तुम्हाला घ्यायची आहे का म्हणलं मायवाली बैलजोडी मोठे पाटील? पाहिजे सण तुमच्यासाठी म्हणलं पाच हजार रुपये कमी, पासष्ट हजार रुपये देऊन द्या, पाहिजे का?
शांताराम भाऊ मायापाशीच म्हणलं चार पाच बैलजोडे आहे, अजून हे सहावी बैलजोडी घेऊन काय का करू मी?
हो का तुळशीराम भाऊ, घेते का म्हणलं मायवाली बैलजोडी? तुले म्हणलं उन्हाळ्याभर दोन तीन महिने कोणते कामधंदे आहे नाही ना, तू या वारात म्हणलं चारा पाणी आहे बरोबर, तर घेतं का पासष्ट हजार रुपये आता घेऊन घे. मग त्याच्यानंतर म्हणलं तुला जर विकायची असन तर दोन तीन महिन्यात मायवाली बैलजोडी म्हणलं मला वापस करून देजो. हा त्याच्यानंतर म्हणलं मी तुला अस्सी हजार रुपये देईन.
अरे नाही रे भाऊ शांताराम भाऊ, कुठं म्हणलं माझ्या घरचं पोट ते मारते, काय लक्ष देते का म्हणलं बैलाकडे? न मायानं कुठं जमते म्हणलं, मायवली वय होत चालली आता, नाही जमत म्हणलं चरा पाणी करायला लागते म्हणलं दोन तीन महिने. नाही नाही मी नाही घेत बा.
म्हणलं का शांताराम काका लवकर बैल बाजारामध्ये जायला वेळ होते ना, अजून घरीच नाही पोचलो आपण. न हे मोठे पाटील काही बैलजोडी घेणार आहे म्हणलं तू वाली. हा मोठे पाटलाच्या घरीच तर म्हणलं दोन दोन चार चार पाच पाच बैलजोडी आहे. न तुळशीराम आप्पा तर काही घेतच नाही, मला गॅरंटी आहे अशी.
ठीक आहे जबरू, चालतो म्हणलं आता मोठे पाटील. आता तुम्ही बैलजोडी घेतच नाही म्हणता मायवाली, तुम्ही तरी कशी घ्याल म्हणलं मायवाली बैलजोडी? तुमच्याच तपाशी म्हणलं दोन दोन चार चार पाच पाच बैलजोडी आहे, तुम्ही हे पा पाचवी सहावी म्हणलं बैलजोडी घेऊन का करान? आणि तुळशीराम भाऊ तर घेतच नाही, मग आता मला बैल बाजारामध्ये जा जा लागा ना बैलजोडी घेऊन.
हो आता बैल बाजारामध्ये नाही तर काय आता, जा ना मग लवकर, तिकडं टाइम होते ना मग. हा? बैल बाजार भरलाय असं.
आता बैल बाजार भराले सुरुवात झाली आहे, चालतो मग आता, जा रे जबरू.
जबरू ह्या बैलजोडीची म्हणलं आता पूजापाती करून घेऊ, त्याच्यानंतर म्हणलं निघून जाऊ म्हणलं बैल बाजारामध्ये. हा
ठीक आहे, बोलो म्हणलं शांता काकूली लवकर. हा आरतीचं ताट घेऊन न कर म्हणा पूजापती लवकर. बोलो बोलो लवकर, टाइम उरायला आपल्याला, इथं अकरा वाजले.
अहो शांते, ए शांते, शांते, ए शांते.
काहून का शांताराम काका काय झालं? महाबी तू एवढे आवाज देऊ राहिला आहे तरी शांता काकू बाहेर नाही येऊ राहिली आहे. काहून कुठे गेली आहे का फिरायले?
बे जबऱ्या फिरायला काय जाते बे ते? हा घरी कोण नाही आहे ना ते, असं म्हणलं तिकडं स्वयंपाक घरा स्वयंपाक करू आली असं, तिकडं आवाज नाही जात ना.
मोठ्याने आवाज दे ना का? काय तू बी असा आवाज देऊ राहिला आहे का इच्छा इथं माणसाला आवाज नाही येत? मोठ्याने आवाज दे.
ओ शांते, शांते, ए शांते, ए बैरी कुठे गेली हो?
शांताराम काका शांता काकू काही घरी आहे नाही म्हटलं, तू काही मोठ्या मोठ्याने चिल्लावू नको, कल्ला काही करू नको, बिन फालतू म्हणलं नड्ड्याला काही त्रास देऊ नको.
जबऱ्या तू एक काम कर, तू इथंच थांब, मी जातो म्हणलं घराच्या अंदर ना, हाय का नाही शांती तर पाहतो रसन तर आरतीचं ताट घेऊन म्हणलं तिला इकडं सांगून घेतो बाहेर. हा तू थांबतो नाही इथं?
ठीक आहे, लवकर जा न लवकर ये, नाही तर तूही जाशील ना तूही अटकशील म्हणलं तिकडंच. ठीक आहे ना, जा लवकर.
जातो ना बे, लवकर जातो ना लवकर वापस येतो. तू थांब ना पाच मिनिट, येतोच मी लवकर, थांब. हो शांती, ए बैरी, मायबीन कुठे गेली आहे हो? ए बैरी, बैरी शांती.
का झालं हो? कायले कल्ला करू राहिले? मायवाले का का बैरे आहे का? एवढ्या मोठ्या मोठ्याने कल्ला करू राहिले काहून काय झालं?
अहो बाबा तू बैरी आहे म्हणून तर तुला ऐकायला नाही येऊ राहिला आहे ना. हा ते बाहेरून म्हणलं शंभर आवाज दिले तुले तरी तुला ऐकायला याचा काही पताच नाही. हा कुठे गेली होती?
गेली होती म्हणजे कपडे धुवा राहिली होती, स्वयंपाक केला आणि आता कपडे धुवायला बसली होती. तिकडे कुठे आवाज येते का बाथरूम मध्ये? नाही.
कपडे धुऊ राहिली होती का बाथरूम मध्ये? म्हणून तर मी म्हणलं माझा आवाज कोण नाही चला म्हणलं शांतीले. ठीक आहे जाऊ दे, तू एक काम कर, ते म्हणलं आरतीचं ते पूजाची ते ताट घे, चाल बरं ते बैलजोडीची म्हणलं पूजापाती कर बरं लवकर, जा आण बरं तर ताट आण आरतीचं.
आरतीचं ताट आणू काय ले हो? हा बैलजोडीचं म्हणलं पूजापती काय करू राहिले? ना बैलजोडी घरी काय आणली तुम्ही ना आता? हा वावरात बांधून ठेवली होती ना.
काय बाबा तू एवढे प्रश्न नको विचारतो बा तू मले. हा बैलजोडी वावरातच होती, ते बैलजोडी म्हणलं मला विकायला न्यायची आहे ते बैल बाजारामध्ये. हा जा लवकर, हा पूजापाती कर बरं तिची.
बैलजोडी विकायला नेऊ राहिले बैल बाजारामध्ये? काय ले? हा काय ले मला अगो धंदे करू राहिले तुम्ही? एवढी चांगली बैलजोडी आहे, मारत नाही त्याच्यातले बैल, काहीच नाही. मी केव्हाही बांधून घेतो, पाणी पाजतो, चारा टाकतो, तरी मारत नाही ते बैल. आणि तुम्ही बैलजोडी विकू राहिले ते काय ले?
अहो शांती, आता बैलजोडी विकून आहे तर का आता ते बैलजोडीचा तीन महिने म्हणलं चारा पाणी कोण करन, तीन महिने कामधंदे आहे नाही बैलजोडी मग. हा मग चारा पाणी कोण करन, तू करशील का?
तर चारा पाण्याचीच गोष्ट आहे, दोन तीन महिने उन्हाळ्याच्या दिवसात. हा तर काही दिवस मला चारा पाणी मी करत जाईन, एखाद्या वेळा मला तुम्ही करत जा. ते काय विकू राहिले एवढी चांगली बैलजोडी? त्याच्यानंतर म्हणलं तुम्हाला एवढी चांगली बैलजोडी भेटन का म्हणलं विकत? नाही भेटन ना.
अहो शांती, मला माहित आहे म्हणलं दोन दिवस करशी म्हणलं त्या बैलजोडीचा चारा पाणी, मग माया मागं लावून देशील म्हणलं ते बैलजोडीची कटकट चारा पाण्याची. मला दुसरे काम धंदे राहते उन्हाळ्यामध्ये. तू जा ना भावा, रोजचं काही खाऊ नको, जा म्हणलं आरतीचं ताट आण ना पूजापाती कर. ते बैलजोडी मला लवकर म्हणलं बैल बाजारामध्ये विकायला न्यायची आहे, आण म्हणलं लवकर.
ठीक आहे, विकायची आहे तर विकून टाका. हा ना, दुसरी म्हणलं घ्यायला जाण तर भेटणार नाही म्हणलं अशी बैलजोडी.
शांती मी बरोबर करतो, तू टेन्शन घेऊ नको. मी जवळच्याच माणसाला विकणार आहे बैलजोडी. दोन तीन महिन्यात म्हणलं पाच सहा हजार रुपये दहा हजार रुपये देऊन तेच बैलजोडी म्हणलं वापस घेणार आहे विकत. तू काय रे टेन्शन घेतो?
असं आहे का? मग पहिले कोणी सांगितलं का जवळच्या माणसाला विकायची आहे म्हणून? हा, मी काय भैसभाजी केली असती तुमच्यासोबत. थांबा, पूजेचा ताट तयारच आहे, चला सोबतच जाऊ.
ठीक आहे, आण लवकर, चाल बरं लवकर चाल. हे बरं शांती, लवकर म्हणलं बैलजोडीची पूजापाती करून घे, आम्हाला लवकर जायचं आहे. तिकडे बैल बाजार भरला असन मग ऊन बी होते. घे बरं लवकर पूजापाती कर.
हो शांता काकू लवकर म्हणलं बैलजोडीची पूजापाती कर, मला लवकरात लवकर म्हणलं एक हजार एकावन्न रुपये दे.
तुले एक हजार एकावन्न रुपये देऊ? कायचे रे, कायचे देऊ म्हणलं तुला एक हजार एकावन्न रुपये?
शांता काकू जसा गाडीले ड्रायव्हर लागते तसा ह्या तुझ्यावाल्या बैलजोडीले मी ड्रायव्हर आहे, म्हणून मला एक एक हजार एकावन्न रुपये लागन.
सांग ना तर तुझ्या शांताराम काकाले एक हजार एकावन्न काऊन, पाच हजार एकावन्न मांग, दहा हजार एकावन्न मांग, एक लाख एकावन्न मांग. हा मांग ना आता, मालक मागास आहे ना मायावाल्या, मांग ना.
ते काय शांताराम काका लवकर म्हणलं बंगल्याच्या खिशात हात टाक, एक हजार एकावन्न रुपये काढ, गे लवकर दे.
काय जब रे अजून म्हणलं बैल बाजारामध्ये बैलजोडी गेलीच नाही, खपलीच नाही, आताच तुला एक हजार एकावन्न रुपये देऊन देऊ का बे?
हा, तसं आहे का ते? पहिलं बैल बाजारामध्ये बैलजोडी खपन त्याच्यानंतर देशील का? अं, ठीक आहे ना, अं, घे वा शांता काकू कर म्हणलं बैलजोडीची पूजापाती कर, नंतर पाहू म्हणलं आम्ही आमचा हिशोब.
हो शांती, टाइम उरालाय, ऊन तर पुराले इथं साडे दहा अकरा वाजले. गेलो का पूजापाती कर, तिले म्हणलं ते कुकू कुकुला हा चल जाऊ दे आम्हाला.
त्या काकू चांगली पूजापाती कर म्हणलं मनातून. हम्म, बैलजोडी म्हणलं खपल्याच पाहिजे आज सत्तर हजार रुपयात.
आम्हाला जबरू करू दे ना, पूजापाती तर करू दे, त्याच्यानंतर म्हणलं तुम्हाला सत्तर हजार रुपये दिकायची आहे, अस्सी हजार रुपये दिकायची ती इकत बस जा, मला पूजापाती करू दे.
म्हटलं शांता काकू आरामशीर पूजापाती कर.
शांते, त्या बैलाच्या त्या कपडाले म्हणलं जास्त काही कुकू फुकू लावू नको. पहिलंच म्हणलं चांगलं चकचक म्हणलं पाण्यानं धुतली आहे ते बैलजोडी. अजून म्हणलं तू डागं डुगं लावशील तर बिन फालतू म्हणलं ते पाय पाहायला चांगली दिसणार नाही, म्हणून म्हणतो वरतून वरतून पूजापाती कर चांगली.
झाली आता पूजापाती झाली ना, डागणे लागले ना डुगणे लागले आहे. हा, जशी तुम्ही ना बैलजोडी धुवून आणली आहे तशीच आहे म्हणलं. झाली आता माझी पूजापाती झाली.
हो म्हटलं अल्ला गोबर तू आता जाऊ दे आम्हाला.
चालले का तुम्ही आता?
चाललो नाही तर का आता अकरा वाजले ना दुपारचे, ऊन होते ना मग. हा का चार वाजता जाऊ इथून.
हो मी तुम्हाला तशी नाही म्हणून राहिली आहे, तुम्ही आताच चालले आहे म्हणलं बैलजोडी घेऊन, तर म्हणलं जेवण नाही करत का?
हो शांती, तू जेवणाची टेन्शन काही घेऊ नको. हा तिकडं म्हणलं बैल बाजारामध्ये ते हॉटेल आहे का नाही, तिथं म्हणलं नाश्ता वास्ता चहा पाणी पिऊन घेईन आम्ही. तू जा बरं घरात, जा लवकर.
ठीक आहे, आता आठवणीने म्हणलं नाश्ता वास्ता चहा पाणी करून घ्या, ठीक आहे ना? नवनीत त्यानेच म्हणलं घुमदा नका.
शांती, मी काही लहानसा बापू होय तर मी उन्हीत त्यांनीच घुमवीन ना, तू काही मला सांगू काय राहिली? हा मी बरोबर करतो, तू काही टेन्शन घेऊ नको, तू यायला काम पाय, जा बरं ना आम्हाला जाऊ दे.
ठीक आहे ठीक आहे, मी नाही जात पहिलं, तुम्हीच जा. हा मी नंतर जातो, तुम्ही जा म्हणलं.
ठीक आहे भाऊ, आता तू नको जो, आम्हीच जातो. चल रे जबरू, चल लवकर.
अरे चालला का म्हणलं शांताराम भाऊ बैल घेऊन?
हो सरपंच साहेब, आता उन्हीच्या पहिलं निघून जातो म्हटलं. तिकडे बैल बाजार बी भरला असेल ना.
शांताराम भाऊ अजून म्हणलं एक वेळा विचार करून घे. हा डबल तुला अशी बैलजोडी काही भेटत नाही, एक नंबर बैलजोडी आहे हे. म्हणून म्हणलं अजून विचार करून घे, विकूच नको.
मोठे पाटील, माईवाली प्लॅनिंग मायापाशी आहे. मी हे बैलजोडी म्हणलं एखाद्या जवळच्या माणसालाच देणार आहे. हा त्याला मी साठ सत्तर हजार रुपये जर हे बैलजोडी विकली, त्याच्यानंतर दोन तीन महिने म्हणलं तो वापरन, त्याच्यानंतर मी आणून घे म्हणलं हे विकत. दहा हजार रुपये एक्स्ट्रा देईन त्या माणसाले अजून.
ठीक आहे शांताराम भाऊ, तसं कर मग, तसंही चालते.
तुम्हाला तर म्हटलं होतं मोठे पाटील, माईवाली बैलजोडी घेऊन घ्या म्हणून. हा त्याच्यानंतर जर तुम्हाला वाटलं असतं का दोन तीन महिने बा ठेवायची नंतर विकून टाकायची, तर मी ना घेतली असती तुमच्यापासून हे बैलजोडी विकत.
शांताराम भाऊ तू वाली गोष्ट बरोबर आहे, पण मायापाशीच म्हणलं ऑलरेडी बैल चार पाच बैल जोडे आहे, तेच तर म्हणलं चारा पाणी करता करता माझी माणसं थकून जाते.
मोठे पाटील, पण तुमच्यापाशी म्हणलं चारा पाण्याला काही कमी आहे नाही ना, तुमच्या वावरामध्ये म्हणलं कामही आहे उन्हाळ्याभर. हा ते म्हणलं ते वांगे लावता, काकडी लावता, त्याच्यानं म्हणलं तुम्हाला ते बैलजोडीचं कामच आहे ना, म्हणून तुम्हाला म्हटलं घेऊन घ्या म्हणून.
कोण हो मोठे पाटील, तुम्हाला म्हणलं उन्हाळ्याभर म्हणलं बैलजोडीचं कामच राहते ना, त्या चार चार पाच पाच सहा सहा बैल जोड्याच्या तुमच्या वावरात म्हणलं कामच आहे, घेऊन कोण नाही काय शांताराम भाऊची बैलजोडी, गावातल्या गावात राहते बी. नाही म्हटलं सरपंच साहेब नाही जमणार ती, मायापाशी माणसं म्हणलं चार आहे काम करणारी ना, बैलजोड्या म्हणलं पाच आहे, तेच तर मोठ्या मुश्किल म्हणलं त्या पाचव्या बैलजोडीचे ते माणसं म्हणलं काम करते, चारा पाणी करते, हे अजून सहावी जर घेतली म्हणलं ते माणसं करण काय?
चला रे बा शांताराम काका, तू काय म्हणलं यायच्या मागं लागला, नाही घेत म्हणलं तू याली बैलजोडी हे लोक. हा बैल बाजार आहे ना आपला, चाल ना इकडे ऊन होऊ राहिली आहे ना.
चला भाऊ, आता आता कोणी घेतच नाही म्हणते बैलजोडी, तर आता बैल बाजारामध्ये विकून टाकतो म्हणलं त्या बैलजोडीले.
तसंच कर म्हणलं शांताराम भाऊ, एखाद्या जवळच्या माणसाला पाय तिला देऊन दे म्हणलं बैलजोडी, दोन तीन महिन्यात म्हणलं जेव्हा पावसाळ्या लागते का नाही, पेरणी लागते म्हणलं, वावराची कामं चालू होते तेव्हा आणून घेऊन म्हणलं त्या माणसापासून विकत बैलजोडी ही आपली.
हो तसंच करतो म्हणलं सरपंच साहेब, माया एखाद्या जवळच्या माणसाला देतो म्हणलं ही बैलजोडी. चला भाऊ, आता चालतो म्हणलं मग, आता टाइम उरला आहे.
ठीक आहे शांताराम भाऊ, जा लवकर, उन्हीच्या पहिलं पोचलं ते कामाचं म्हणला, जा मग ऊन बैल जास्त होते.
चाल रे जबरू.
आमा ही बैलाची जोडी आपण ना चोरी करून आणली आहे. या बैलाच्या जोडीचा मालक जर आला का नाही बैल बाजारामध्ये तर आपली खैर नाही म्हटलं, आपल्या लातच खाना आहे.
अबे लेका भासा, बैलाची जोडीचा मालक येत पण तर आपण हे बैलाची जोडी फुकून टाकून बे एखाद्याले, हा कमी जास्त पैशात.
मा हे बैल जोडी फुकत पण तर बैल जोडीचा मालक नाही यावं म्हणलं बैल बाजारामध्ये, आपली पुंजा पातीच आहे म्हणलं मग.
भासे हो चांगले बोला ना लेको, हा बैलजोडीचा मालक येईन, असं येईन तसं येईन नका करत जाऊ. हा टेन्शन घेऊ नका बरं. बात म्हणलं एका घंट्यात रवानी लावतो म्हणलं या बैलजोडीला आपण, मग दुसरी बैलजोडी चोरायला जाऊ आपण अजून.
हो मग दुसरी बैल जोडी चोरायला जाऊ ना अजून म्हणलं लाता खाऊ. हा मी आम्ही लाता खायला येणार नाही मामा, पहिला सांगून ठेवतो. हे पहिलं बैल जोडी म्हणलं फुकून टाका पहिले विका, त्याच्यानंतर पाहू म्हणलं दुसऱ्या बैल जोडीचं चोरी करायची आहे का नाही करायची आहे तर.
हे बैल बाजार आली, आता सुरुवात झाली आहे, लोक येऊ राहिले आता बैल घ्यायली. हा आता खपनाच आपली बैलजोडी.
अरे बाबा मामा कुठं? हा काय होय म्हणलं, हा धंदा चालू केला का म्हणलं बैल विकायचा?
शांताराम भाऊ तू नाही बैलजोडी आणली का म्हणलं विकाले बैल बाजारामध्ये?
मामा मला तर बैलजोडी विकास लागन, ती माईवाली बैलजोडी होय, पण तू न बैलजोडी म्हणलं आणली कुठून?
आणली कुठून म्हणले शांताराम भाऊ? मायवाली बैलजोडी होय ना, बैलाचा धंदा चालू केला मी ना आता. बैलाची जोडी घेणं, बैलाची जोडी विकणं हे चालू केलंय आपण ना आता धंदा.
काय बिन मामा मंतर नको मारू, बैलाची जोडी विकणं न घेणं चालू केलं का म्हणलं हे चोरी करणं चालू केलं म्हणलं बैलाच्या जोड्या? अरे लोकांची बैलाची जोडी तर नाही होय म्हणलं चोरी करून आणली.
शांताराम काका बिलकुल शंभर टक्के गोष्ट खरी आहे म्हणलं तुझीवाली. मामानं म्हटलं हे बैल जोडी म्हणलं कोणाची नाही कोणाची चोरूनच आणली आहे बैल बाजारात विकाले.
अरे टकलो भाऊ तू आला होता का पाहिले का बैलजोडी चोरी करून आणली आहे म्हणून? माया भाषेले विचारा बरं. हा बैलजोडी चोरी करून आणली का धंदा करतो म्हणून हा घ्यायचा ना विकायचा?
मामा हे तुझे भासे बी तुझ्यासारखे आहे, हे तरी काय खरं बोलणार आहे आमच्यासोबत? खोटेच बोलणार आहे, तू जसा खोटं बोलतो तसा.
सीताराम भाऊ ह्या तुयाला माणूस होय का म्हणलं या चमचा होय? हा याले जास्त काही बोलू नको म्हणा, याच्यापाशी काय सबूत आहे मी जोडी चोरी करून आणली आहे म्हणून?
देणार बा तू बैलजोडी चोरी करून आण, नाही तर घे नाही तर विक, आम्हाला काय करायचं आहे? आमची का बैलजोडी चोरी चोरी केली आहे? जाऊ दे म्हणलं, इथं जागा आहे ना इथंच लावतो म्हणलं हे बैलजोडी आता.
नाही म्हणलं शांताराम भाऊ, हे बैलजोडी म्हणलं तुमची इथं नका लावू, इथं म्हणलं गिऱ्हाईक यायला जागा नाही आहे ना मग. हा हे बैलजोडी म्हणलं आमची आहे इथं, ते तुम्ही तिकडं समोर जागा बा ते बैलजोडी लावाले.
मा एवढी मोठी जागा आहे इथं न तू यापाशी म्हणलं बैलाच्या जोड्या म्हणलं दाख आहे, हा आम्ही लावतो म्हणलं इथं बैलजोडी.
शांताराम भाऊ अरे इथं दुसऱ्या माणसानं बैलजोडी लावली आहे, त्यानं पाणी पाजायला नेली म्हणलं त्याची बैलजोडी, म्हणून इथं खाली जागा आहे. म्हणून मायवाला गोष्ट ऐक, इथं टाइमपास करण्यापेक्षा तिकडं जागा पाय म्हणलं एखादी.
म्हणजे इथं दुसऱ्याची बैलजोडी आहे का?
हो म्हणलं शांताराम भाऊ तू जवळचा हवे म्हणून सांगू राहिलो बा, इथं दुसऱ्यानं बैलजोडी लावली आहे, त्यानं बैल म्हणलं पाणी पाजायला नेली आहे त्या टाक्यावर, म्हणून म्हणतो इथं काही टाइमपास करू नको, तिकडे एखादी जागा पाय तिथंच लाव म्हणलं तू वेळी बैलजोडी.
ते ब्रो आता इथं काही खरं नाही म्हणते, इथं दुसऱ्याची बैलजोडी आहे म्हणते, आपण समोर जाऊन तिकडंच लावू म्हणलं बैलजोडी आपली. हा चाल लवकर.
शांताराम काका इथं तर ऊन आहे का? एखादी झाड वाड पाहिजे होतं. मा बी ऊन इथंच थांबा लागते बैल घेऊन.
आता इथं मला एखादी झाड लावा लागेल म्हणलं सावलीसाठी. आता सावली नाही आहे तर काय करावं आता इथं? आता बैल घेऊन तर राहावं लागेल ना, बैलाचं मार्केट होणे. बोला म्हटलं काकाजी.
भाऊ काय किंमत आहे म्हणलं बैलजोडीची?
बैल जोडीची किंमत सत्तर हजार रुपये ठेवली आहे म्हणलं काकाजी. तुम्ही पाहून घ्या फक्त बैल आपले, शिंग शिनी शिपार आहे, चेहरा पा, डोळे पा, मारत नाही म्हणलं. हा सत्तर हजार रुपये ठेवले आहे बा.
सत्तर हजार रुपये. किती दाती आहे म्हणलं बैल?
बैल का सहा दाती न चार दाती, वरचे सहा दाता न खालचे चार दाता आहे म्हणलं.
म्हणलं, चारा वारा खाते का म्हणलं बरोबर?
काकाजी चाराही खाते बैल न वाराही खाते, तुम्ही बैलाची टेन्शन घेऊच नका. बैल कोणत्याही कामात म्हणलं मागं आहे नाही. वखराले जुता, बंडीले जुता, कायलेही जुता, बैल मागं येणार नाही म्हणलं कामात.
बैल तर चांगले दिसू राहिले म्हणलं भाऊ, पण सत्तर हजार रुपये किंमत फिक्स आहे का? त्याच्या काही कमी होणार नाही?
घ्यायची आहे का म्हणलं बैलाची जोडी तर करून टाकू कमी, देऊन द्या म्हणलं अडुसष्ट हजार रुपये, दोन हजार रुपये तुमच्यासाठी कमी.
ठीक आहे भाऊ, लागली म्हणलं तुमची बैलाची जोडी अडुसष्ट हजार रुपयात, पण दहा हजार रुपये म्हणलं उद्या भेटन, चालन का?
हो काकाजी काय गोष्ट करता, मी तुम्हाला ओळखत नाही, तुम्ही मला ओळखत नाही ना, तुमचे दहा हजार रुपये उधार कसे ठेवू? नाही रे भाऊ जमत नाही.
ठीक आहे म्हणलं भाऊ, आता काय करता म्हणलं, आता दहा हजार रुपये कमी भरते म्हणलं मायापाशी, म्हणून आता काही जमत नाही म्हणलं तुमचं ना मायावाला तगडा.
सगळा जमत नाही तर समोर जा म्हणलं काकाजी, समोर म्हणलं तुम्हाला चांगल्या चांगल्या बैल जोड्या भेटते, जा समोर जा. काय किंमत ठेवली आहे हो काकाजी बैल जोडीची? तुम्हाला घ्यायची आहे का बैलाची जोडी? बिन फालतू म्हणलं टाइमपास करणारे लोक येऊ राहिले माझ्याकडे. हा घेणं नाही देणं नाही काहीच. तुम्हाला घ्यायची आहे का बैल जोडी?
काकाजी तुम्ही हे कोणता प्रश्न विचारला हो तुम्ही मला? आता घ्यायची आहे तेव्हा चालून म्हणलं बैल पाहिले तुमचे. हो घ्यायची आहे, किंमत सांगा म्हणलं बैलाची.
किंमत म्हणलं बैलाची सुटेबलच आहे सत्तर हजार रुपये, आपण जास्त किंमत काही ठेवली नाही.
किती दाती झाली आहे म्हणलं बैल?
वरचे सहा दात न खालचे चार दात. हा चारा वारा खाण्यात काही मांगा आहे नाही, तुम्ही काही टाकून द्या, काडी कचरा कुटार उटार काही बी कडारू फडारू कोणतंही म्हणलं तुम्ही चारा टाका तरी खायला मागा आहे नाही, सगळं चावून फेकून देते.
काकाजी कामाचे बैल पाहिजे आपल्याला, नाही तर म्हणलं एक बैल बसन एक बैल उभा राहीन असं चालणार नाही.
भाऊ तुम्ही फक्त मायावली बैलाची जोडी एक वेळा वावरात घेऊन जा, तुम्ही सगळ्या कामात लावून पहा. बंडी हाकला, डवरा हाकला, वकर हाकला, तुम्हाला काय हाकलाच आहे ते सगळं हाकलून पहा. त्याच्यानंतर मग म्हणजा मले कामात मागं आहे नाही बैल. हा फक्त तुम्ही एक वेळा फक्त त्या कामात लावा त्या बैलाले.
मारत वारत नाही ना म्हणलं बैल, नाही तर कसं आहे कोणते कोणते बैल मार्केट आहे ते. हा एखादी माणूस दिसला का ब- बैल मारूनच देते, अशी बैल नाही ना तुमचे?
अरे बाबा मारायची गोष्ट तर दूरच आहे. तुम्ही लहानशा पोरीले म्हणलं त्या बैलाच्या समोर घेऊन जा ना, त्या लहानशा पोरीच्या हातून बैलाचा चारा पाणी करा. हा तिथं लागेल त्या पोरीला ठेवून द्या तरी मारणार नाही. देव माणूस आहे म्हणलं बैल ते, पुरे देव बैल आहे.
ठीक आहे काकाजी, सत्तर हजार रुपये किंमत आहे ना, तर मी येतो म्हणलं ते बँकेतून. आता सत्तर हजार रुपये मायापाशी जवळ आहे नाही, तीस हजार रुपये आहे, तर चाळीस हजार रुपये म्हणलं बँकेतून काढून आणतो, तर थांबान का म्हणलं तेव्हा पण तो.
हो ठीक आहे ना. हा थांबाले काय म्हटलं, हा या ना तुम्ही आरामशीर या या.
शांताराम काका कसे लोक आहे रे बाबा? हा बैल जोडी घ्यायला येते बैल बाजारामध्ये तर बिना पैसे नाही येते का? पहिला गिरायक भेटला म्हणलं मायवीन दहा हजार रुपये उधार ठेवू म्हणे. ह्या दुसरा गिरायक भेटला त्याच्या बँकेत पैसे आहे म्हणते, तीस हजार रुपये खिशात आहे आणले आहे म्हणते. माय आला काय म्हणलं या मग बाजारामध्ये?
पहिले काय जबऱ्या नाही आणले असन ते ना कॅशमध्ये पैसे खिशामध्ये, बँकेतून काढून आणन.
तेव्हा पण शांताराम काका एखादी गिरायक जर आला तो माणूस येत पण तर बैल जोडी विकायची नाही का?
अबे आपला सौदा थोडी झाला आहे बे, फक्त बोललो आहे. सौदा कायले म्हणल्या जाते, इसार दिला का आपल्याला त्यानं? हा हजार रुपये नाही मग कायचा सौदा थोडी झाला आहे. एखादी गिऱ्हाईक येईन ना आपल्याला जर किंमत पटली न पैसे जर भेटले नगद तर त्याला देऊन देऊ बैल जोडी. अरे बोल का पांडुरंग भाऊ, उत्तम कुठं चालले रे बाबा आपले का? हा दोन्ही बापले का म्हणलं बैल बाजारामध्ये काय करू आले? बैल जोडी घ्यायची होती का? अबे हो शांताराम, बैलजोडी घ्यायसाठी नाही तर इथं का भजे खासाठी येणार आहे? हो बैलजोडी घ्यायसाठी चालू आहे. ते पहिली जे बैलजोडी होती ते विकली म्हटलं ना, आता चांगल्याच चांगली म्हणलं बैलजोडी पाहिजे म्हटलं आपल्याला उन्हाळ्यासाठी. म्हटलं शांताराम भाऊ, आबानं पहिली जे बैलजोडी होती की नाही ते बायाले मारी म्हणलं, लहान पोरायले हा बायाले ते मारायले नव्हे, ते आबानं विकून टाकली. आता नवीन बैलजोडी घ्यायला आलो आहे म्हणलं बैल बाजारामध्ये. तू कसा का आला? अबे उत्तम, मी ना बैल आणलेले विकाले, हे काय जे माग काहून का शांताराम भाऊ कायले म्हणलं बैल विकू राहिलाय तू? तू आले बैल तर म्हणलं चांगले आहे, तू कायले विकू राहिलाय? ती मारती नाही काही नाही, शिनी शिपार आहे, चेहराही चांगला आहे, कामाची आहे म्हणलं बैल, कायले विकतो? अबे उत्तम, माया मागं म्हणलं उन्हाळ्यामध्ये दोन तीन महिने कामच कामं राहते, मग त्या बैलाचा म्हणलं चारा पाणी कोण करन, त्याच्यासाठी म्हणलं एक खाली माणूस पाहिजे. म्हणून म्हणलं आता हे बैल म्हणलं विकून टाकतो नाही, त्याच्यानंतर म्हणलं पावसाळ्याला लागला कामं झाले म्हणलं चालू वावरायचे तर दुसरी बैलजोडी घेऊन घेईन. शांताराम पण तुला अशी बैलजोडी भेटत नाही म्हणलं मग, हा हेच राहू द्यायला पाहिजे होती बैलजोडी. पांडुरंग भाऊ ते तर मला माहीत आहे अशी बैलजोडी मला डबल भेटत नाही म्हणून. अगा पांडुरंग भाऊ मायापाशी एक दिमाग आहे, तू एक काम कर ना काय, हा आता तू बैलजोडी घ्यायला आलास आहे नाही तरी, हा तर तू म्हणलं मायवाली ते बैलजोडी कोण नाही घेत, दोन तीन महिने वापरून घे, हा त्याच्यानंतर म्हणलं माईवाली बैलजोडी मला वापस करून देजो. अबे लेका शांताराम, दोन तीन महिन्यासाठी तू वाली बैलजोडी मी चारा पाणी करासाठी घेऊन घेऊ का, त्याच्यानंतर म्हणलं तू तुझी वाली बैलजोडी वापस घेऊन घेशील. बराच माय शांताराम तू तर. पांडुरंग भाऊ मायावाला म्हणणं तसं नाही ना काय, अगा विकतच घे, हा त्याच्यानंतर म्हणलं तुझीवाली बैलजोडी मी विकत घेईन असं म्हणून राहिलो आहे मी, वापरायला थोडी म्हणून राहिलो आहे. हा सौदा करू ना बैलजोडीचा. हो म्हणलं आबा, आता काय म्हणलं शांताराम भाऊ आता विकूच राहिला ना बैलजोडी, चांगले बैल आहे, दोन चार महिने काढून घेऊ म्हणलं उन्हाळा, आपल्याला उन्हाळ्याचीच गरज आहे ना. हा त्याच्यानंतर म्हणलं पावसाळ्याची कामं लागले क शांताराम भाऊले त्याची बैलजोडी वापस करून देऊ. ठीक आहे उत्तम, कर म्हणलं तुझ्या मतानं, आता मला थोडी वावर करायला लागते. हा व बैलजोडीचा म्हणलं चारा पाणी तूच करतो ना, कर म्हणलं तुझ्या मतानं तुला काय करायचं आहे तर सांग म्हणलं शांताराम भाऊ. जाऊ दे आता तुझी बैलजोडी विचारायची काही गरज आहे नाही, चांगलीच आहे, मारत नाही काही नाही, आणि कामाची आहे. सांग म्हणलं किंमत सांग. उत्तम किंमत तर मी ना तशी सत्तर हजार रुपये ठेवली होती आपल्या बैलजोडीची, पण आता तुम्ही तर जवळचेच आहे तर एक काम कर ना, पासष्ट हजार देऊन देजो.
ठीक आहे शांताराम भाऊ, पासष्ट हजार रुपये घेऊन घे आणि तू वाली बैलजोडी मला देऊन दे. आणि त्याच्यानंतर मला दोन चार महिन्याच्या बाद तुला जेव्हा लागेल मला तू वाली बैलजोडी वापस, त्याच्यानंतर तू घेऊन घेजो. ठीक आहे उत्तम, जेव्हा वावरायचे कामं लागते का नाही दोन तीन महिन्याच्या नंतर मिरूक फिरूक लागते, पेरण्या लागते ना सोयाबीनच्या, तेव्हा म्हणलं माईवाली बैलजोडी मी तुझ्यापासून विकत घेऊन घेईन.
ठीक आहे ना शांताराम भाऊ, दोन चार महिने मी वापरून घेतो उन्हाळ्यामध्ये, मला उन्हाळ्यामध्येच काम आहे बैलजोडीचं, त्याच्यानंतर म्हणलं तू घेऊन घेतो, काही टेन्शन नाही.
शांताराम काका आता जवळच्या माणसानंच बैलजोडी घेतली म्हणलं, आता तुला काही टेन्शन आहे नाही. हा आता तू एक काम कर, मला लागले मला जोरशे भूक, आता म्हणले एखाद्या हॉटेलवर नाही बा, नाश्ता वास्ता चहा पाणी लस्सी वस्सी पाच.
बे हो का बे, लस्सी पाजतो, चहा पाणी पाजतो, नाश्ताही चारतो आणि जेवणही चारतो, तू काही टेन्शन घेऊ नको. आता बस झालं म्हणलं आपली बैलजोडी खपलीच आहे, आता चाल लवकर हॉटेलवर. चाल बरं का पांडुरंग भाऊ, उत्तम चला बरं ते नाश्ता वास्ता करून घेऊ म्हटलं, चहा पाणी पिऊन घेऊ. तिकडंच म्हणलं पैसे पाणी काय द्यायचे ते देऊन देजो. हा इथं काय आता ते पैसे पाण्याचा काय उन्हीत तानीत उभं राहतं, तिकडं म्हणलं मस्त बसू म्हणलं हॉटेलवर, नाश्ता पाणी करू आणि तिकडं म्हणलं हिशोब पाणी करून घेऊ. हा चला.
ठीक आहे शांताराम भाऊ.
चालले का झबऱ्या? हा हे बैल म्हणलं इथं बांधून दे आणि चाल मला हॉटेलवर, तुला खूप भूक लागली आहे म्हणते ना, चाल तुला काय खायचं आहे, भजे खायचे आहे, वडे खायचे आहे का ते समोसा खायचा आहे, तुला काय खायचं आहे तर चाल म्हणलं तू खाऊन घे. हा मग चाल म्हणलं गावाले, चाल लवकर. मित्रांनो खपली म्हणलं आपली बैलाची जोडी, ते बी म्हणलं आपल्या मित्रांनाच घेतली आहे, काही टेन्शन नाही नाही. दोन तीन महिने म्हणलं आपली बैलजोडी म्हणलं ती वापरून घेईन उन्हाळ्यात, त्याच्यानंतर म्हणलं पावसाळ्याची कामं चालू झाले का आपली बैलजोडी म्हणलं आपल्या घरी वापस येऊन जाईल, काही टेन्शन नाही आता. चला मग आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. ठीक आहे मित्रांनो, आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा म्हणतो नमस्कार.